अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
तो काय सांगणार, काल रक्षा खडसे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे आणि त्यांनी शपथविधी पण झालेली आहे.
निश्चितपणाने जळगाव जिल्ह्याकरता एक आनंदाची ही बाब आहे. म्हणजे विकासाकरता राज्यातले तीन मंत्रिमंडळातली सहकारी जळगाव जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर आता केंद्रामध्ये सुद्धा जळगाव जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं आहे. मला तरी असं वाटतं एम के अण्णा पाटलांनंतर हे जळगाव जिल्ह्याला महिलेला मिळालेला हा पहिला बहुमान जळगाव जिल्ह्याकरता आहे. त्यामुळे मी त्यांचं खूप अभिनंदन करतो. अनुभवी आहेत, तिसरी टर्म त्यांची खासदारकीची आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्यांनी देशाकडे लक्ष द्यावं, देश करता करता राज्याकडे लक्ष द्यावं, पण जास्तीत जास्त जळगाव जिल्ह्याकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा जनतेची राहणार आहे. आणि मला खात्री आहे की ते आपल्या जळगाव जिल्ह्याकरता भरपूर काम करतील.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.